जाऊ देत नाही ना
तेलकट.
तर मित्रांनो, पाला पाचोळ्यामध्ये साप कसा लपून बसतो, तर त्याला आपण पहिलं बाहेर काढू.
हम्म.
ये इकडे, इकडे.
नाही जात तुला.
नाही जात तो. ये.
हम वीडियो पकड़ बना रहे हैं, लेकिन क्या लेके आए हो पकड़ने के लिए?
चालू दे.
ये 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 चलेगा क्या?
ले बाई.
इधर पकड़ो इसको, इसको पकड़ो.
ठीक आहे.
हाँ,
ये इकडं.
बोर्ड भी निकल गया.
मित्रांनो, पाला पाचोळ्यामध्ये हा साप ओळखू येत नाही आणि ह्या ठिकाणी जे इस्कॉन मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्या परिसरामध्ये हा विषारी जातीचा साप, मराठीमध्ये घोणस, तर आपण हा विषारी आहे म्हणजे ह्याच्यापासून साप स्वतःहून चावत नाही. अशा ठिकाणी जर तुम्हाला साप पकडता येत नसेल आणि तुम्ही पकडायचा प्रयत्न केला तर तो स्वतःच रक्षण म्हणून चावू शकतो. विषारी आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगत असतो की घोणस आहे, त्याला अजगराचं पिल्लू म्हणून पकडायचा प्रयत्न करू नका, कारण एका सेकंदाला लांबीनुसार तो दीडपट जंप घेऊन चावणारा हा साप आहे. पर साप कधीच विषारी असला तरी स्वतःहून चावत नाही. आडगळीचं किंवा सामान बाहेर काढताना तुम्ही लक्ष घेतलं पाहिजे, जेणेकरून असे विषारी साप त्या ठिकाणी लपलेले नाहीत. हे तुम्ही पहिले चेक करा, नंतरच सामान कॅरी करत जावा, काढत जावा.
असं नाही.
तर आपण वेळ न घेता त्याला पहिलं बाहेर काढू आणि त्याला पकडून त्याच्या निसर्गामध्ये सोडून देणार आहे. क्लोजअप घे, क्लोजअप घे, क्लोजअप घे, राईट त्याला. घे क्लोजअप, घे क्लोजअप.
बॅग द्या ना, बॅग बॅग.
ये ये.
भैया. इकडून इकडून त्याला मी घेतो. इथं पिशवी लावा लागेल रे आपण, हाय ना? गेला गेला, चांगला.